राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. आज राहत्यात विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस रद्द करण्यात यावा यासाठी महाविकास आघाडी व घटक पक्ष यांच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी दिलेला जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समिती, महाविकास आघाडी व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात Maharashtra राज्यात नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर घाला घालणाऱ्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन करणाऱ्या या कायद्याचा कडक विरोध करण्यात आला. तर हा विधेयक मनमानी, अटक, नागरिकांचा आवाज दाबण्याचं व शांततामय आंदोलनाला बंद करण्याचं साधन बनवण्याचा कट रचला असल्याचं निवेदनात म्हटलंय. लोकशाहीचं तत्व व नागरिकांचे मौलिक हक्क यांचं संरक्षण यांचं हे राज्य सरकारची सर्वोच्च जबाबदारी असली पाहिजे. परंतु प्रस्तुत विधेयक नागरिकांच्या हक्काच्या विरोधात असून अत्याचाराच्या दरवाजावर टीका करत असल्याचं सांगत तात्काळ हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. या विधेयकाच्या विरोधात शांततामयी व कायदेशीर मार्गाने हे आंदोलन करत असल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय.
जनसुरक्षा कायदा कायदा मा हे केलेला आहे, अंमलबजावणी केलेला आहे, तो रद्द करण्यात यावा. जनसुरक्षा कायद्याच्या सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. हे दडपशाहीचं धोरण आहे. सर्वसामान्याला अहिंसेच्या मार्गाने जे आंदोलन, मोर्चे, उपोषण व आपल्या मागण्या मान्य करत होतो त्याच्यावर गदा येणार आहे. तेव्हा हा घातक कायदा आहे. हा जनसुरक्षा कायदा नाही तर जन असुरक्षा कायदा आहे. हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा कायदा आहे. न्यायदेवता सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याद्वारे आपण न्यायालयातही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने हा कायदा कशासाठी केला? सर्वसामान्य जनतेचा विचार केला गेलेला नाही. त्यामुळं या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा. हा कायदा जर रद्द झाला नाही तर ठिकठिकाणी आम्ही आंदोलने करू व मोठ्या संख्येने सर्वांना अटक झाली व जेलमध्ये टाकलं तरी आमची तयारी आहे. प्रथमतः हा कायदा रद्द करण्यात यावा. अतिशय दडपशाहीचा, हुकुमशाहीचा, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा असा हा कायदा आहे. सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी, मग कुठल्याही क्षेत्रातील असो, राजकीय क्षेत्रातील विरोधक असो, पत्रकार असो, सर्वसामान्य माणूस असो, जो दाद मागायला जाईल, जो त्या सरकारच्या विरोधात बोलेल त्याला अटक करण्यात येईल. आजही आजच आपण हा कायदा अंमलबजावणी होण्याच्या आधीच हे भ्रष्ट सरकार कोणत्या रीतीने चाललेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण सर्वसामान्य जनता बघते. आज लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, काहींवर ॲट्रॉसिटी दाखल केली जाते, मोठे मोठे ने खूप गोष्टी. सरकार समजा विरोधक असेल तर त्याचे निधी मंजूर केले जात नाही, त्याला सहकार्य केलं जात नाही. हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक हाती सत्ता होईल, Maharashtra त लोकशाही राहणारच नाही, हुकुमशाहीला ही सुरुवात आहे. तेव्हा सर्व जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी व या आंदोलनात सहभागी व्हावं, सर्व Maharashtra ने पेटून उठावं व हा जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा नाही, हा असुरक्षा कायदा आहे, तो रद्द झालाच पाहिजे. हा कायदा अस्तित्वात ठेवलाच नाही पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत व याचा जाहीर निषेध करतो.
लोकशाहीवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने पारित केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधात तो कायदा रद्द करावा यासाठी राज्यभर आज आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज राहत्याला वीरभद्र मंदिरासमोर हे आंदोलन आमचं झालेलं आहे. आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने ही मागणी होतीच की हा कायदा रद्द करावा, पण या कायद्याचे दुष्परिणाम काय हे आज आम्ही आजच्या निमित्ताने मांडलेला आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना की हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणतो म्हणजे काय आहे की जर समजा त्यांचं म्हणणं आहे की डाव्या विचारसरणीचे, पुरोगामी विचारसरणीचे लोक सरकारच्या विरोधात भूमिका घेतात, त्यांच्यासाठी हा कायदा आहे. नक्षलवाद रोखण्यासाठी हा कायदा आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे की या कायद्याच्या आडून जी आदिवासींचं जल, जंगल आणि जमीन हे आहे हे त्यांना अधिग्रहित करायचं आहे. हा त्याचा एक प्रमुख अजेंडा आहे. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की जे लोक सामाजिक भूमिका घेऊन, जे समाजसेवक असतील, जे लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारे लोक असतील, जे समस्यांवर बोलणारे लोक असतील, उदाहरणार्थ आता समजा उद्या राहता नगर परिषदेकडून जर गढूळ पाणी सामान्य लोकांना जर प्यायचं पाणी त्या नळातून गेलं आणि कुणी जर येऊन म्हटलं साहेब गढूळ पाणी आलं, तर हे म्हणणार हे ना या कायद्याचं उल्लंघन करू राहिले. काही कुठं चौकशी नाही, कुणाची विचारणा नाही, कुणाला बोलायचं नाही, डायरेक्ट उचलायचं आणि अटक करायची. त्यांनी कोर्टात जायचं नाही, त्यांनी जामीन मागायचा नाही, त्यांनी कुठं पण त्याला म्हणजे कुणी त्याला सहकार्य करणार नाही. असा इतका भयानक हा कायदा आहे. करत नाही तर ते म्हणणार तुम्ही या कायद्याचं उल्लंघन करता पोलिसांना सांगून, कारण याच्यामध्ये पोलिसांना अमर्याद अधिकार दिलेले आहे आणि या अमर्याद अधिकारांचा पोलिसांकडून प्रचंड गैरवापर होऊ शकतो. असं वाटत असेल पोलिसांना की आम्ही याचा म्हणजे समजा कायद्याच्या आधारे आम्ही हे करू शकतो, परंतु माझं पोलिसांना सुद्धा आव्हान आहे, आपण सगळे पत्रकार या ठिकाणी आहात, हे सगळेचे सगळे म्हणजे या या कायद्याच्या मुळे इथला प्रत्येक नागरिक बाधित होणार आहे. रिटायर झाल्यानंतर तिथला पोलीस जर एखादा पोलीस समजा रिटायर झाल्यानंतर जर खरं सांगायला लागला ना की पोलीस प्रशासनामध्ये त्या काळात असं होत होतं की त्याला सुद्धा या कायद्याचा बळी व्हावा लागणार आहे. उद्या तुम्ही पत्रकार लोक जर काही खरं दाखवायला गेले आणि जर तुमची पत्रकारिता जर समजा आहे ना त्यांना वाटलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने मांडू राहिले, तुम्ही सुद्धा या कायद्याचे बळी होणार आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. या कायद्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. हा कायदा तातडीने रद्द करावा आणि राज्य सरकारचा देखील तीव्र शब्दात निषेध करतो. महाविकास आघाडीच्या वतीने, राहता तालुक्याच्या वतीने, शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने मी सरकारचा धिक्कार करतो.
आज राहता या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जो काही पुरोगामी विचार या Maharashtra मध्ये आहे, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार घेऊन जी लोक काम करतात, जी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या गोष्टीला विरोध करतात, तर त्यांचा हा विरोध होऊ नये आणि जर विरोध केला तर त्यांना त्या ठिकाणी या कायद्याचा भंग झाला म्हणून जेलमध्ये टाकण्यासाठी हा कायदा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सरकारने आणलेला आहे. आणि हा सर हा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा नसून हा भारतीय जनता पार्टी सुरक्षा कायदा आहे असं या ठिकाणी मी मानतो. मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं या कायद्याला तीव्र विरोध करतो व कायदा हा रद्द झाला पाहिजे ही या ठिकाणी मागणी व्यक्त करतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.